आज दिनांक 25 फेब्रुवारी रोजी शिवरात्री निमित्त घरोघरी शिवआराधना व शिवपूजा केली जात आहे. तर अनेक भाविक भक्त मंदिरात जाऊन पूजा अर्चना करत आहे. जिल्ह्यात मोठी धार्मिक स्थळे असून सालबर्डी, तपनेश्वर, गडगेश्वर असे अनेक शिवालय जिल्ह्यात आहे. त्यानिमित्त शिवपूजा करण्याकरता भाविक भक्त सध्या शिवमंदिरात पूजा करत आहे, तर काही शिवभक्त आपल्या घरीच पूजना अर्चना करून शिव अभिषेक करत आहे. अमरावती शहरातही मोठ्या प्रमाणात आज शिवपूजा करण्यात येत असून घरोघरी भोलेनाथ शिवशंकर, माता पार्वती यांची आराधना व पूजा, जलाभिषेक, दुग्धाभिषेक करण्यात येत असून शहरातील गडकेश्वर महाकाली मंदिर व इतर शिवशंकर मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांनी आज गर्दी केली आहे.